एवढं पुढे घेऊ ग?
नाही छान वाटत.
थोडस इकडे घे ना. हा.
हा, छान वाटते का आता?
हम्म.
पडत ते लुक आहे तसं. तर रात्री खूप कंटाळा आलता. खालच्या पाया आम्ही काय ठेवलं नव्हतं. सकाळी उठले, पटपट सगळं ठेवलं. तर फायनल लुक असा झालाय. आता लाईट कमी जास्त कमी जास्त चालू आहे, त्यामुळं काय तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, पण दिसलंय, दिसतच असेल. पण <laughs> आता जस्ट जेवण ठेवलंय लक्ष्म्यांना आणि आता गणपती बाप्पाला पण ठेवलंय तिकडं. आता आरती करायची, नैवेद्य दाखवला. फक्त रांगोळी काढायची राहिली. सकाळपासून लई कामं होते, जस्ट आता झालेत, निवांत झाले. आता फायनल रांगोळी काढत बसते. आणि तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा की गौराया कशा बसवल्यात. तर जेवढं जमलं तेवढं शक्य झालं तेवढं ट्राय केलं आम्ही की व्यवस्थित व्हावं, पण तरी पण तुम्ही सांगा की कसे झालेत कसे नाही. आणि आता अजून बाकीची कामं घरातली राहिलेत. भूक तर खूप लागली आहे, पण आधी गणपती बाप्पाची आरती, त्यानंतर जेवण. आणि आज पुरणपोळीचा स्वयंपाक होता, त्यामुळं टाइम लागला. पण मला काय मी नाही केलं जास्त काय, आमच्या सासूबाईंनी सगळं केलं स्वयंपाक. मी इकडंच होते, हे आवरत होते. आणि आमचे हे तर काय आता उठलेत, आंघोळ झाली साहेबांची, मग आता गणपतीची आरती. आपल्या झाडाची सगळी, आपल्या झाड आ
हे अशी काही सजावट केली गौरीची.
ह्यांनी ह्यांनी भाऊजींनी करू लागितलं, भाऊजींनी करू लागितलं, नाराज होऊ नका. <laughs> मी नाही करू लागितलं म्हणून येऊन सगळं मग ही करणार का? <laughs> नाही नाही नाही, झालं. पाणी ठेवायचं राहिले, पाणी ठेवते आता. तिकडलं करून घेते ना. असं काम करावं लागतं.
अरे काम करते तू, हे दाखवायला बी कोणतरी लागतं. नुसतं काम करते म्हणा चालत नसतं.
भाऊजी यावं इकडं, राहू द्या ह्यांना म्हणा सोडून द्या कॅमेरा. यांचं तिसरं देते देते थांबा.
लय नको इकडे घेऊ ग, तू तू तोंडासमोरच आणते त्यांच्या.
अहो, तसंच आहे सगळ्यांच्या घरी जाऊन बघा आता. भाऊजी इकडे आओ, हे कसं वाटतंय बघा. लय इकडे वाटतंय.
आमच्या बायकोने सगळं केलंय.
भाऊजींनी मदत केली, तिकडून आवाज येतोय ना?
हा, तिकडं भावाने मदत केली. असं काही ह्यांनी सजावट केली रात्रभर खूप अब्दून सबदून.
आणि हा तेवढं करून सकाळी टोमणं काय भेटलं, तेवढ्याच तर पायऱ्या बनवल्यास, तेवढंच तर केले असं.
हा, मग तेवढंच तर केलंय. किती काय ह्याला किती वेळ लागतोय?
हा, तुम्ही तेवढं करून दाखवा, तेवढं करून दाखवा.
तीन फळ्या नाही त्याच्यामध्ये, ते ठेवायच्या 2 मिनिटात तर सगळं होतं.
तेवढंच केलं.
असं काय बायकोने अब्दून सबदून सगळं व्यवस्थित बनवलंय आणि तरी पण खूप रडते बिचारी की मी काही हात लावला नाही किंवा काय नाही.
ए, मी रडत बिडत नाही.
मग कोण रडतं?
घरी सगळे आहेत, मला काय नाही एवढं. रडती म्हणतात का?
हा, मग रडतीस ना.
मग तुम्ही करू लागले.
तुला असं वाटतं की मला जेवढा त्रास झाला तेवढा मला पण झाला पाहिजे, असं नसतंय.
हा राईट, बरोबर आहे ना भाऊजी?
रोज उठायचं सकाळी आणि कामाला जायचं आणि मग बोलायचं बाकीचं.
इथं आले की निवांत झोपायचं.
गुलाबाचं फूल हातामध्ये देऊ का एक एक?
नको का, कुठं ठेवणार?
तर काय ग्लासात आता बाप्पाची आरती आहे, चला.
बाप्पाच्या दे, बाप्पाच्या तिकडे माग. चल ते ताट बनव पटकन, चल आरती करून घेऊ.
भाऊ, चला.
घालायला भेटला नाही म्हणून तिने आताच घालून घेतला.
होता हार माझ्या लग्नात.
होता होय. चला करा आरती माझी.
तुमची आरती.
चल करा आरती लवकर.
असं छान सजून धजून तिथं बसवा म्हणतात.
हा.
मला हो.
हा? अनिल तिकडे की.
ए ग बसा, काढा गपचूप.
दे इकडे लवकर.
ए ग बसा, सोड.
ए, इकडे.
सोडा ना.
नाही सोडत, काय करणार? मला टाकला होता तिने गळ्यात.
इथं ना पाहुणे येणार आहेत, तर काकू भाऊजी ते आणायला गेलेत त्यांना. आणि श्री झोपली आहे झोळीमध्ये, तर ती रॅबिटला घेऊन झोपली आहे. थांबा मी दाखवते मागच्या कॅमेऱ्याने. माझं शोन पापड झोपले आणि ही तिचा रॅबिट आणि इथं पायापाशी बघा बैल. हे ना हे गावाला आली ना असंच असतंय. इतकं छान झोपलं, इतकं सुकून आहे ना इकडं आल्यापासून हिला. आणि त्यात झोळीत झोपते, तिला खूप मजा वाटते. आता पुण्यात असं काही नाही आहे.
इकडं इकडं बैल, इकडं रॅबिट.
हा दोन्ही पण घेऊन झोपलीये. आणि हा आमचा छानपैकी ऊस. आबाळ कसलं भारी आले. चला रील काढू थोड्याशा.
चला
चला आवरा. झालं, आवरला, रेडी.
चल ना, काढू ना, चल.
चला. शांत बसलं ना मला खपत नाही. मी फोटो काढले तो आम्ही देवांना घेतो तेव्हा आणलाय.
अरे नाही येडी का तू? नाही ना.
नाही होत. ती लक्ष्मीचा फोटो काढून माझ्याकडे द्या, ते मंदिरात ठेवते तिकडल्या घरात, ते नाही छान वाटत.
थांब 2 मिनिट, इकडं बघ, हे बघ.
हा सुचावं लागतं माहितीये.
हा
कसलं दिसतंय आता फोटो. फोटोला हार लावला, खूप छान वाटतंय आता.
मस्त वाटते ना.
कुणाच्या टाकती
अगं दोरा कसला आहे पिंकी?
तुला काय माहिती का कोणी
लागन की परत ठेव की कुठं तरी.
कुठे चालली? माऊच्या अंगावर टाकायला. हा टाकलं, सगळ्यांच्या अंगावर टाकलं. ए कोंबड्या आल्या, श्री कोंबडी आली. नको नको टाकू, नको टाकू, नको टाकू, नको टाकू, नको टाकू, का खाजवण खाजवण.
खाच म्हणते का ग? श्री श्रीला काढायचं.
हे आमच्या मोठ्या ताईच्या गौरायात.
होय, हे का आणलं तो?
माझी श्री बघायला गेली तिथं. श्रीषा बाबू साईडला या.
घेऊ नको श्री, त्यांचं ठेव परत देते ना.
हम्म.
हे माझा खेळायला झाला, देते ना परत.
आवळ्याचे झाड.
खाली नाही थोडं घाण आहे.
काढायचं नाही ती कोंबडी चावण तुला.
हिला आवळा खायचाय. मला पण पाहिजे.
वरचा दीदी, वरचा चुकलाय.
नाही, मी आहे तशीच आहे सकाळपासून. अशी सून काहीच राहायचंय म्हणजे. अ धरा आवळा खायचा.
टाक टाक ना इकडे.
उठून घ्या.
टाक इकडे.
हा आमच्या सासूबाईच्या मामाच्या. छान आहे. भाचा ऊस. इथं पण आंब्याची झाड आहेत, केळीचे पण आहेत, पण केळीचे दिसत नाही आता का तर ऊस खूप मोठा झालाय. आणि वरच्या बांधावून आम्ही चालतो, खाली चाललो ऊस बघायला.
झाडा उभं टाकलं झाड आपलं बैलाला कापून बैलाला टाकलं. हे कापलं.
गवत एवढं मोठं आहे की म्हणजे असंच वाटतं.
हा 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 ती पाला कापला असेल ते. ते झाड कापलं मग.
त्या घरी चाललो तर रस्ता बघा किती सुंदर सुंदर, सगळे उड्या मारत मारत चाललाय. पण हिला आजीच्याच काकाला बसायचं म्हणली. बघ फलगाडून पण आजी तुझी
नाही, लयच रस्ता बेकार रे बाई.
माझ्यासारख्या उड्या हाणा येतात का तुझ्या आजीला?
माझी मम्मी नाही करणार. कोण उडी मारती.
माझी मम्मी दोरी उड्या खेळती म्हणा मला घेऊन. आंबट कसं झालंय ते? आवळा तसंच असतो आंबट. कसं तोंड सुंदर सुंदर आहे.
आवळा आहे, आवळा.
आवला आवला आवला.
आपण दसऱ्याला काय पूजितो?
ह्या आमच्या दुसऱ्या घरच्या गौऱ्या.
दुसऱ्या का तिसऱ्या? कुठे राहतो का तुला?
हा म्हणजे तेच ना.
पूर्ण नाव सांग बरं. आता तुझ्या पप्पाचं नाव काय? बाई सागर.
<laughs> आजोबाला पण सांगितलं का?
इकडे ये जरा.
येतय, दिसतंय दिसतंय.
दिसतंय.
ह्या आमच्या बालू मावशीच्या आता. दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर. नजर काढाय चालू आहे.
थांब मग.
आणली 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 चिव, आणली आणली.
तो का आणली याची
ए ही चिव आण का. हा का तशीच काढा काकू, बसली तशीच. थांबा थांबा थांबा. मोटर चालू झाली.
थांब थांब, मी आलो.
इकडं ह्या हे तर द्यायचे पाणी दार दार.
दारा दारा जा. 10 वाजले काय? 10 वाजले.
हे गेले. मी नाही जाणार. ए भाऊजीला पाठ गेले की भाऊजी.
कुठे आहे? कुठे दारा कुठे आहे?
मोटर. अ पोरगी कुठे यायला लागली पाणी बघायला?
काय तिसऱ्या तिसऱ्या मानात आला.
10 वाजल्या, झोपायचा टायमिंग आहे. सगळे झोपले.
झोप आहे. तुम्हाला टाइम दाखवतो. यांनी रात्री किती वाजता भांडे घासतात.
गेलाय माझ्या म्हणतात बाया जरा येड्या झाल्या.
किती वाजल्यात रात्री? 10 वाजून 14 मिनिटं.
इकडे बघा भांडी भांडी बाया कशी होऊन लावले.
हा, यांचं काम चालू झालं रात्री. सकाळी लवकर उठायला नको म्हणून काम चालू आहे बायकोचं. त्यासोबत आई पण त्यासोबत.
उठते तर आम्हाला सात वाजेला झोपायचं.
ए काकू, ती कुत्रा ओळखीचा आहे का?
हा
<laughs> कोणाचा आहे बघा आणि धरायचा. <laughs>
आम्हाला
का बा इकडून हो अरे तिकडून तिकडून भांड्या येतं आणि इकडे धरलं जातंय.
अनोळखी माणसाला
जाईन एखाद्या उसात.
उद्या सकाळी घेऊ पाणी.
कुठल्या सरीत आहे ते बी कळायचं नाही. पाणी दिलं खाली खरतडीत लावून.
अडचण नाही इथं कुठेतरी.
तिला कशाला बसवलंय? चल तुम्ही भांडी घासायला.
अयो मम्मी नाही बोलली हो काहीच म्हणती.
हा नको, बस तिथं बस. तुला ताप आलाय ना, नको येऊ इकडे. नको. हा तुला औषध पाजन बरं का परत मम्मा.
येऊ नको, पिल्ला बंद करीन मी.
श्रेया आजारी आहे ना तू बाबा.
अयो ओ पोरगी पडली होती.
मस्त बाजबीज टाकून आपलं रेडी.
ओ पडत ती.
नाही पडत ग,
ओ
हा
चिखलाची नाही ती.
आजीच्या माग श्री श्री गार हवाय ती.
हो गारवा हवा येते तिला न्यायला.
चला
मग असे औषध दिलंय तर अजून पिन काकू
<laughs>
पीछे बघ तुझ्या पीछे
तुझ्या पिछे बघ आजी डॉग आहे डॉग.
अयो मला खातय आता. बाबाला सांग की आजीला खाईन आपल्या.
हाड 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 हाड.
हाड बोल.
गेला गेला. ए पाण्यात हात नको लावू. त्यांना सकाळी लवकर उठाय नको म्हणून यांनी रात्री 10 वाजता तयारी यांची भांडी घासायची. काय तुम्हाला भांड्याचा एक लय त्रास असतो ना, जेवणाच्या आधी विचार पडत असेल भांडी कधी घासायची.
अहो पाणी मोठं पाणी आता पाणी घ्यायची गरज आहे का?
अशी भांडी जा, अशी भांडी ओळखते.
नाही नाही, जेवणाच्या आधी विचार पडत असेल भांडी कधी धुवायची. हा
मग तुम्ही जेवणच करतो.
असं करत उद्यापासून तसलं ते केळीच्या पानाने द्यायचं.
केळीची पान आणावं त्याच्यावर जेवत जा.
केळीची पानं आणा, त्याच्यावर जेवत जाऊ आम्ही. आता हातात घेऊन आपले भाकरी हातात घेऊन खातो, भाजी घेऊन.
जर पाण्यावर जर आली थोडस खडके.
सुक्या भाज्या करावं लागतं तुम्हाला फक्त.
हा
काय मोटर होय नाही बंद होणार आता, ती चालू झाली आता.
आजीनाथ रात्री 10 वाजता.
तुझ्या उसाला पाणी द्यायचंय.
उतू चाललंय उतू. आईला आजीला कसं गोड गोड बोलायचं, हळूच पाण्यात उतरायचं.
तू मस्त नियोजन लावलंय. हा भांड बरोबर आहेत. बरं तिकडून आई भांडे देते, इकडं सोडते आणि इकडं आपल्या मॅडम पुलाव येऊन बसल्यात. <laughs>
हा
ए गौरी इकडे ये.
गोरी
गौरी इकडे ये ग.
गोरी
ए गौरी.
गोलीला पकड ना, गोलीला.
हा काय करू?
गोरी.
आबा नको चोलू.
हा हॅलो पकड. हा भाव गौरी आवाज दे ना. काका गौरी आवाज दे रे.
चल
गौरी चल चल गौरी गौरी
चल चल चल
बोलो ना गौरीला.
चल चल चल.
चल ना.
बोल तू, बोलो कशी तुझं ऐकन ते गौरी.
तू ते माझा नाही, माझा बी नाही ऐकत.
तुझं बी नाही ऐकत? असं नको करू म्हणा गौरी, तुला तिकडं काका घेऊन जातील म्हणा.
काका घेऊन जातील.
हा गौरी.
बांधून तुली.
मार.
बांधून.
बांधून तू हा.
बांधून बांधून.
हा, बांधून बांधून मारन म्हणा. असं नको करू म्हणा गौरीला.
बोलल ह्याला ओलल.
बोललं ना तू?
ओलल.
गौरी चल.
चल.
ये इकडे चल गौरी.
इथे ये, ओलल ह्याला.
ओरड हा. गौरी चल.
ओलल का नाही?
इकडे कुकू आहे गौरी.
आ, आता बोल.
हा, कुकू म्हणा गौरी. हा.
आ, आता बोल.
कळत नाही तुला?
कळत नाही.
इकडे ये.
इकडे ये.
तिकडे कुकू आहे ना, तुला चावन ना.
कुकू आहे उतात.
हा, उसात कुकू आहे.
हाय, बुताला कुकू आहे.
हा, गन्ना का खेत में.
बुताला कुकू आहे.
हा.
इथे ये.
बोलो बोलो आवाज. हा.
फिचू फिचू. आय फिचू बोल फिचू.
हा.
फिचू. गोली गोली.
इकडे ये गौरी म्हणा.
गोली गोली.
इकडे ये.
गोली आली गेली.
केली.
आले उतात उता बुताय.
हा.
आता आली.
आली आली आली. पाणीच्या कडे नको फिरू म्हणा.
इथे
अरे पाणी तिकडे, पाणीच्या कडे नको खेळू गौरी. चल इकडे ये.
उली उली मारू का नाही येत?
हा ना, उडी मारून येत नाही तू.
उडी मारू नाही ना.
तुला उडी मारता येत नाही?
सगळं पाणी झालंय.
सगळं पाणी झालंय म्हणा, भिजन तू.
तू बिदन.
हा, मग?
उडी मारू नाही ना.
मग मला साप.
ओरड. आ आ आ.
ओरड ओरड तू ओरड.
आ बोल तू बोल.
हा. हा, येड्यासारखं करते.
इथे ये, उडी मारू.
उडी मारून ये ना.
ये ना, मी तुला आता करतो हातातो.
हा, हाताने म्हणा.
हाता यातो. इथे
तुला साफ करते ये म्हणा, भिजली तरी मी तुला साफ करते म्हणा.
हा, साफ करते.
हा.
पकडून देते ना.
आली आली.
हा, नंदू म्हण मग.
नंदू आता बोलले, आता बोलले ना. बोलले ना. तिने ते आपण नको करू.
आवाज नको करू मम्मा. आले आले.
चल चल चल.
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 हं. गौरी.
गोली पण उडी मारली हिने.
हा ना. ये ये ये.
ये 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 ये.
छोटीशी बाज घेतली, बाहेर घेऊन झोपलो होतं आणि थंडी वाजते, पण बघू थोडा वेळ झोपून मग परत बाहेर जायचं. आणि हे कार्टून ना गौरायाच्या पुढचं खायला स्टार्टिंग झाली. आता मोबाईल घेतलाय, रडत होती थोडीशी म्हणून दिलाय. आणि सगळ्यांची झोपायची तयारी चालू आहे. Bye bye, good night. पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटू.